किल्ले रायगडावरती पर्यटनासाठी आलेल्या एका भीम अनुयायाचा पाय घसरून पडल्याने मृत्यू झाल्याची घटना नुकतीच घडली आहे. काल दुपारच्या सुमारास ही घटना घडली असून भीमराव अडकुजी घायवान वय वर्ष 64 राहणार उरळी कांचन पुणे असं मृत व्यक्तीचं नाव आहे. 20 मार्च रोजी पुण्याहून 43 भीम अनुयायी महाड चवदार तळे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी आले होते. यानंतर हे सर्व भीम अनुयायी किल्ले रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराज यांचे दर्शन घेण्यासाठी गेले होते. यातील हा मनुष्य पायऱ्या उतरत असताना अचानक पाय घसरला आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यामुळे त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृत भीमराव घायवान यांनी समता सैनिक दलाचे शिपाई म्हणून अनेक वर्ष काम देखील केलं. प्राथमिक आरोग्य केंद्र पाचाड रुग्णवाहिका चालक अनंत अवकीरकर यांनी सदरचा मृतदेह शवविच्छेदनासाठी महाड ग्रामीण रुग्णालय येथे नेला. महाड तालुका पोलीस ठाणे येथे सदरच्या मृत्यूची नोंद करण्यात आली असून महाड तालुका पोलीस या घटनेचा अधिक तपास करतायत.